नमस्कार मित्रांनो, मी Shobha Jagdale. आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक मुलासाठी एक जागृतीची हाक यावर प्रकाश टाकला आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. परदेशात मुले पदव्या, पैसा, कीर्ती कमावतात, पण आई वडिलांच्या डोळ्यातलं समाधान गमावतात. कारण जेव्हा त्यांची वाट पाहणारी नजर कायमची मिटते, तेव्हा मुलांच्या हातांना शेवटच्या वेळी त्यांना स्पर्श करण्याची संधी सुद्धा मिळत नाही. हे कटू सत्य आहे बरं का. आयुष्याच्या संध्याकाळी वृद्ध आई वडील सुखाच्या सावलीत जगत होते. नियतीच्या एका क्रूर प्रहाराने एक आधारस्तंभ असलेले वडील अचानक काळाच्या पडद्याआड गेले. त्यामुळे आई एकाकी पडली. तिचा एकुलता एक मुलगा परदेशात मोठ्या पगारावर कार्यरत होता, पण त्याच्या बँक खात्यातील डॉलरची चमक आईच्या अनेक रात्रींच्या जागरणातून आली आहे हे मात्र तो कधीच विसरला होता. अचानक एके दिवशी त्याला आई गेल्याचा फोन आला. अंत्यसंस्कार झाले. तो जेव्हा आला तेव्हा त्याला फक्त रिकामी खोली दिसली, पण त्या खोलीत त्याला एका पिशवीवर लिहिलेली एक चिठ्ठी सापडली. त्यात लिहिले होते, ही चिठ्ठी लिहिताना हात थरथरतात आणि मनात हजारो गोष्टींचा पूर साचलाय. मला तुझ्याकडून काही नको होते, फक्त तुझ्या मिठीचा स्पर्श हवा होता रे. मी रोज वाट पाहत होतो, तू येशील आणि ही पिशवी भरशील, पण ती रिकामीच राहील, कारण तुझ्याकडे वेळ नव्हता. बाळा, शेवटच्या श्वासापर्यंत कोणतीच आई कधीच रागावत नाही रे. मी आता जाते. मला वचन दे की तू तुझ्या मुलांवर असे संस्कार कर की ते तुझी पिशवी भरतील. त्यांना असे शिकव की खरी दौलत पैसा नसून प्रेम असते. नाती जपायला खूप वेळ लागतो रे बाळा. जेव्हा ही पिशवी तू उघडशील तेव्हाच माझ्या या रिकाम्या पिशवीचं मूल्य वाढेल आणि माझ्या आत्म्याला चिरशांती मिळेल. आता हेच शेवटचं बोलणं. बाळा, ही अखेरची चिठ्ठी वाचशील ना?
चिठ्ठी हातात घेतल्यावर आपलं मायेचं छप्पर कोसळलं आणि पश्चातापाचं आकाश उरलं याची त्याला जाणीव झाली. पण तेव्हा वेळ निघून गेली होती. म्हणून मुलांनो, खूप मोठे व्हा, पण एवढेही मोठं होऊ नका की आई बाबा डोळ्यातून हरवून जातील. उशीर होण्याआधी त्यांना वेळ द्या. मातीशी व आईशी असलेल्या संस्कारांची जपणूक करा. त्यांची सेवा हेच खरं तीर्थक्षेत्र आणि स्वर्गाचं दार आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. धन्यवाद.